दिवाळी फराळ पदार्थमधील सर्वात सोपा व झटपट बनणारा आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा जर कोणता पदार्थ असेल तो म्हणजे खमंग व कुरकुरीत आणि खुसखुशीत लागणारी शेव. आज आपण ही खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण ही शेव एका नवीन पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार, दिवाळी स्पेशल रेसिपी भाग 3 मध्ये आज आपण खमंग खुसखुशीत व कुरकुरीत अशी शेव बनवणार आहोत. ही शेव कुरकुरीत बनण्यासाठी आज आपण एका नवीन पद्धतीचा वापर करणार आहोत. ती म्हणजे शेवेचे पीठ थंड पाण्यामध्ये न मळता गरम पाण्यामध्ये मसाले टाकून त्याच्यामध्ये मळणार आहोत. म्हणजे आपली शेव कुरकुरीत व खुसखुशीत बनते. शेव बनवण्यासाठी गॅसवरती एक पातेले ठेवायचे, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी ओतायचे, अर्धा चमचा ओवा कुटून त्याच्यामध्ये टाकायचा. ओवा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद त्याच्यामध्ये टाकायची आणि नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचे. लाल तिखट तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे व पाणी गरम करून घ्यायचे. एका ताटामध्ये एक चाळणी ठेवायची, त्याच्यामध्ये 1 कप बेसन टाकायचे व आपल्याला ही सुरुवातीला 1 कप बेसन चाळून घ्यायचे. हे बेसन चाळून झाल्यानंतर दुसरे बेसन चाळणीमध्ये घ्यायचे. सुरुवातीला 1 कप बेसन मी घेतले होते व नंतर अजून 1.5 कप बेसन मी चाळणीमध्ये टाकले व तेही बेसन चाळून घेतले. बेसन चाळून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरम केलेले तिखट मिठाचे पाणी ओतायचे व शेवेचे पीठ मळून घ्यायचे. पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही अशा प्रकारे मळून घ्यायचे. पातेल्यामधील थोडे थोडे पाणी पिठामध्ये टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचे व एकदमच आपल्याला पिठामध्ये जास्त पाणी ओतायचे नाही, थोडे थोडे पाणी टाकूनच पीठ मळायचे, म्हणजे पाणीही जास्त होणार नाही. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेले होते, तेवढे सर्व पाणी पीठ मळण्यासाठी लागलेले आहे. वरून 1 ते 2 चमचे मी पाणी घेतले आणि पीठ मळून घेतले. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला पीठ चांगले फेटून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी पीठ एकदम चांगले फेटून घ्यायचे. इथे आपले पीठ चांगले मळून झालेले आहे. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे, नंतर पीठ एकत्र करून घ्यायचे. इथे आपण पिठामध्ये थोड्याही तेलाचा, सोड्याचा किंवा तांदूळाच्या पिठाचाही वापर केलेला नाही, तरीही आपली शेव एकदम कुरकुरीत व खुसखुशीत बनते. नंतर आपल्याला सोऱ्या घ्यायचा आहे. सोऱ्यामध्ये आपल्याला जाळी टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पीठ भरायचे व गरम तेलामध्ये आपल्याला शेव सोडून घ्यायची. सुरुवातीला आपल्याला कडेनी शेव सोडून घ्यायची आहे व नंतर ती मध्यभागी आणून सोडायची. अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला शेव सोडून घ्यायची आहे व तेलाच्या बुडबुड्या थोड्याशा कमी झाल्या की नंतर आपल्याला ती शेव पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने तळून घ्यायची.
व नंतर थोड्या वेळाने शेव बाहेर काढायची. तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपल्याला शेव काढून घ्यायची. आपल्याला शेव दोन्ही साईडने छान अशी खरपूस तळून घ्यायची, म्हणजे आपली शेव कुरकुरीत व खमंग लागते. नंतर आपल्याला दुसरी शेव तेलामध्ये सोडून घ्यायची. दुसरी ही शेव सोडल्यानंतर तेलामधील बुडबुडे थोडेसे कमी झाल्यानंतर शेव पलटून घ्यायची व दुसऱ्या साईडनेही शेव चांगली खमंग तळून घ्यायची व तळल्यानंतर शेव काढून त्याच्यातील तेल निथळून घ्यायचे व शेव एका ताटामध्ये ठेवायची. अशा प्रकारे राहिलेली सर्व शेव आपल्याला बनवून घ्यायची आहे. व शेव आपल्याला दोन्ही साईडनी मध्यम गॅसवरती छान अशी खरपूस तळून घ्यायची, म्हणजे आपली शेव चांगली कुरकुरीत आणि खमंग व खुसखुशीत बनते. शेव बनवताना याच्यामध्ये थोडाही सोडा व तेलाचे मोहन टाकलेले नाही, त्याच्यामुळे आपली शेव थोडीही तेलकट बनत नाही व ही शेव खमंग व कुरकुरीत बनते व खायला खूपच छान लागते. शेवेचे पीठ आपण गरम पाण्यामध्ये मळल्यामुळे ही शेव अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहते. अशा पद्धतीने तुम्ही दिवाळीसाठी शेव बनवू शकता व ही शेव बनवायला अगदी साधी सोपी आहे व झटपट बनते आणि खायला खूपच खमंग लागते. व इथे मी साधी शेव बनवत आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये लसूण जिरे वगैरे काय टाकलेले नाही. तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली सर्व शेव बनवून झालेली आहे. बनवायला खूप साधी सोपी व झटपट बनणारी आणि खायला खमंग कुरकुरीत व खुसखुशीत लागणारी अशी ही शेवेची रेसिपी आहे. दिवाळीसाठी तुम्ही अशा प्रकारे शेव बनवून नक्की पहा व कशी झाली ते कमेंट करून सांगा. ही शेव थोडीही तेलकट बनत नाही व ही शेव संपेपर्यंत कुरकुरीत राहते व खायलाही खूप खमंग लागते. व आपण पिठामध्ये टाकलेले तिखट व मिठाचे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तिखट आणि मीठ कमी पडले तर आपली शेव ही खमंग लागत नाही. धन्यवाद.